नमस्कार मित्रांनो, मी Rachit. अतिवृष्टी नुकसान भरपाई केवायसीबाबत एक अपडेट आहे. तर मित्रांनो, जून ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी यासाठी सरकारने अनुदान देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार बऱ्याच शेतकऱ्यांनी केवायसी करून घेतली आणि त्यांच्या अकाउंटवर अनुदान जमासुद्धा झालेले आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी अजून केवायसी केली नाही त्यांना 25 मार्चपर्यंत केवायसी करून घ्यायची आहे किंवा जितकं लवकर होईल तितक्या लवकर त्यांनी केवायसी करून घ्यायची आहे, कारण 31 मार्च 2025पर्यंत सरकार हे अनुदान त्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. ज्या लोकांनी केवायसी केलेली आहे त्याच लोकांच्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर केवायसी करून घ्या. ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती. अशाच माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.